ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यासह राज्याला पावसाने चांगलेच झोडपले होते. राज्यातील विविध भागातील पिके व जमिनी अक्षरशः वाहून गेल्या होत्या. नगर जिल्ह्यातही सुमारे सहा लाख हेक्टर क्षेत्रावर या नैसर्गिक आपत्तीचा परिणाम झाला होता. या नुकसानीनंतर महिनाभरात दिवाळीचा सण तोंडावर होता. सरकारने तातडीने पंचनामे केले खरे, पण नुकसानग्रस्तांना खरंच मदत मिळेल का याची मात्र शंका होती. अगदी दिवाळीपूर्वी दोन दिवस शेतकरी या मदतीकडे डोळे लावून बसला होता. अखेर दिवाळीच्या आदल्या दिवसापासून शेतकऱ्यांना त्यांच्या बँकेच्या खात्यात मेसेज पडू लागले आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची दिवाळी थोडीफार का होईना साजरी झाली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले. जिल्ह्यातील महसूल व कृषी विभागाला तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना देत विखे पाटलांनी सुमारे सहा लाख हेक्टर क्षेत्राचे विक्रमी वेळेत नियोजन केले. पालकमंत्री विखे पाटील हेच खऱ्या अर्थाने या मागचे हिरो ठरले असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. नगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याला किती मदत मिळावी हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा नगर जिल्ह्यातील सुमारे सहा लाख हेक्टर क्षेत्रावर परिणाम झाला होता. अनेक ठिकाणची उभी पिके आडवी झाली. या अनुषंगाने महायुती सरकारने महसूल आणि कृषी विभागांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या. जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीची आकडेवारी व मदतीचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला. राज्यातील सर्व बाधित जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेऊन मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख रुपयांच्या मदतीचा निर्णय घेण्यात आला. पंचनामा झाल्यानंतर Ahilyanagar जिल्ह्याला आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. या निधीचा लाभ जिल्ह्यातील आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना मिळाला. मदतीचा निधी वितरित करताना शासनाच्या नियम व निकषांचे काटेकोर पालन करण्याच्या, नैसर्गिक आपत्ती संदर्भातील अटी व शर्तींची पूर्तता करण्याच्या, तसेच लाभार्थ्यांची यादी आणि मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याच्या सूचना मंत्री विखे व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी प्रशासनाला दिल्या होत्या. दिवाळीपूर्वी एक दिवस ही मदत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. दोन दिवसात जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ही मदत मिळाली आणि शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी थोडा दिलासा मिळाला. सप्टेंबर महिन्यातील तेरा ते तीस तारखेपर्यंत झालेल्या पावसाचा नगर जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील एक हजार तीनशे चव्वेचाळीस गावांना फटका बसला. नगर जिल्ह्यातील सहा लाख दोन हजार एकशे चौऱ्याण्णव हेक्टरवरील पिकांचे क्षेत्र त्यामुळे बाधित झाले होते. फटका बसलेल्या शेतकऱ्यांची संख्या सुमारे आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा होती. त्यात जिरायत क्षेत्र दोन लाख पंधरा हजार सहाशे त्र्याण्णव हेक्टर, बागायती क्षेत्र तीन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे एक्केचाळीस हेक्टर आणि फळबागांचे क्षेत्र अकरा हजार नऊशे एकोणसाठ हेक्टर क्षेत्र होते. मंत्री विखेंच्या पुढाकाराने अवघ्या पंधरा दिवसात पंचनामे होऊन महसूल आणि कृषी विभागाच्या एकत्रित सहीने मदतीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला. त्यानुसार ही मदत जाहीर करण्यात आली. Ahilyanagar जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याला किती रक्कम मिळाली ते आपण पाहू.
Ahilyanagar तालुक्यात एकशे सतरा गावात छत्तीस हजार पाचशे ब्याऐंशी हेक्टरवरील अठ्ठेचाळीस हजार पाचशे सतरा शेतकऱ्यांना पन्नास कोटी तेरा लाख. पारनेर तालुक्यातील नव्याण्णव गावामधील बावन्न हजार सातशे आठ शेतकऱ्यांना चौतीस हजार एकशे अडुसष्ट हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे चव्वेचाळीस कोटी एक्कावन्न लाख सत्त्याण्णव हजार. पाथर्डी तालुक्यातील एकशे सदोतीस गावांमधील एक लाख सात हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचे सहासष्ट हजार तीनशे दहा हेक्टर क्षेत्रावरील एकशे एक कोटी एकोणतीस लाख ऐंशी हजार तीस रुपये. कर्जत तालुक्यातील एकशे एकोणीस गावांमधील पासष्ट हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्षेत्रावरील नव्याण्णव हजार नऊशे एकसष्ट शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी त्रेचाळीस लाख पंचवीस हजार रुपये. जामखेड तालुक्यातील सत्याऐंशी गावांमधील पंचावन्न हजार चारशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचे चोपन्न हजार चारशे चव्वेचाळीस हेक्टर क्षेत्रासाठी सत्तावन्न कोटी तीस लाख रुपये. श्रीगोंदा तालुक्यातील एकशे पंधरा गावांमधील सदुसष्ट हजार सहाशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांचे चव्वेचाळीस हजार एकशे एक्क्याण्णव हेक्टर क्षेत्रासाठी एकाहत्तर कोटी बावन्न लाख पन्नास हजार रुपये. श्रीरामपूर तालुक्यातील पंचावन्न गावांमधील चाळीस हजार सातशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचे एकतीस हजार तीनशे पंच्याण्णव हेक्टर क्षेत्रातील एकोणचाळीस कोटी पंचवीस लाख त्रेसष्ट हजार रुपये. राहुरी तालुक्यातील शहाण्णव गावांमधील एक्केचाळीस हजार नऊशे तेवीस हेक्टर क्षेत्रावरील अठ्ठावन्न हजार नऊशे चाळीस शेतकऱ्यांना चौसष्ट कोटी तीन लाख बारा हजार रुपये. नेवासा तालुक्यातील एकशे सत्तावीस गावांमधील बहात्तर हजार नऊशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील अठ्ठ्याण्णव हजार दोनशे बहात्तर शेतकऱ्यांना एकशे सात कोटी चव्वेचाळीस लाख एकोणऐंशी हजार रुपये. शेवगाव तालुक्यातील एकशे तेरा गावांमधील अठ्ठ्याहत्तर हजार चारशे एकोणसत्तर शेतकऱ्यांचे पासष्ट हजार पाचशे बासष्ट हेक्टर क्षेत्रासाठी एकशे सात कोटी पंचवीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये. संगमनेर तालुक्यातील एकशे आठ गावांमधील पंचवीस हजार नऊशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या सोळा हजार चारशे पस्तीस हेक्टर क्षेत्रासाठी बावीस कोटी वीस लाख तीन हजार रुपये. अकोले तालुक्यातील तीस गावांमधील दोन हजार चव्वेचाळीस शेतकऱ्यांचे आठशे नव्वद हेक्टर क्षेत्रासाठी शहात्तर लाख रुपये. कोपरगाव तालुक्यातील ऐंशी गावांमधील पंचेचाळीस हजार दोनशे सात शेतकऱ्यांचे तेहतीस हजार एकशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्रासाठी एकूण चाळीस कोटी बावीस लाख सत्याऐंशी हजार रुपये. राहता तालुक्यातील एकसष्ट गावांमधील पंचेचाळीस हजार चारशे नव्वद शेतकऱ्यांचे अडतीस हजार सहाशे एकवीस हेक्टर क्षेत्रासाठी बेचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख एकोणचाळीस हजार रुपये अशी एकूण आठशे अठ्ठेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई नगरच्या शेतकऱ्यांना मिळाली. मित्रांनो, महायुती सरकारने शेतकऱ्यांची दिवाळी खरंच गोड केली का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.